अ अननसाचं, आ आईचं, इ इमारतीचं, ई इडलिंबूचं, उ उखळाचं, ऊ ऊसाचं, ऋ ऋषीचं, य येडक्याचं, ऐ अरणीचं, ओ ओठाचं, औ औषधाचं, अ अंजीरचं, आहा. क कमळाचं, ख खजिन्याचं, ग गणपतीचं, घ घराचं, ड डमरूचं, च चमच्याचं, छ छत्रीचं, ज जहाजाचं, झ झबल्याचं, ट ठशाचं, ड डमरूचं, ढ ढगाचं, न बाणाचं, त तलवारीचं, थ थव्याचं, ध दरवाजाचं, ध धनुष्यबाणाचं, न नळाचं, प पतंगाचं, फ फणसाचं, ब बदकाचं, भ भटजीचं, म मगरीचं, य यज्ञाचं, र रथाचं, ल लसणाचं, व वडाचं, श शहामृगाचं, ष षटकोनाचं, स सस्याचं, ह हरणीचं, ळ बाळाचं, क्ष क्षत्रियाचं, ज्ञ ज्ञानेश्वराचं.